भाऊंनी हा रस्ता फार महत्वाचा करून दिलेला आहे. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. मी कोणत्याच पक्षाचा माणूस नाही आहे, पण मी एक शेतकरी आहे आणि शेतकऱ्याच्या हिशोबाने मी हे बोलत आहे, नाहीतर कोणत्या पक्षाच्या हिशोबाने मी बोलत नाही आहे. परंतु चंदू भाऊंनी आमच्या गावाचा हा रस्ता फार महत्वाचा रस्ता करून दिला आहे. असा जो रस्ता की अशा जो सुविधा उपलब्ध करून देईल उपलब्ध करून देईल त्यालाच आपण मतदान द्यायला हवं आहे, नाहीतर विनाकारण कोणाच्याही मागे फिरून हवा फिरायला नको आहे.
अशा एक नव्हे अनेक प्रतिक्रिया आपल्याला ऐकायला मिळतील. मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघातील शेतरस्त्यांची कामे स्वखर्चाने केलेल्या मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या संदर्भात शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली भावना अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण शेतरस्ते हे शेत ज्याप्रमाणे लाईफलाईन असते त्याप्रमाणेच शेतरस्ते शेतकऱ्यांसाठी लाईफलाईन असतात. एक दोन नव्हे तर तब्बल मुक्ताईनगर, बोदवड आणि रावेर तालुक्यामध्ये शेतरस्त्यांची शंभर किलोमीटरच्या वर कामे, मी जोपर्यंत ही हा रिपोर्ट बनवत आहे तोपर्यंत जवळपास एकशे सहा किलोमीटरचे शेतरस्त्यांची कामे आमदार चंद्रकांत पाटील यांनी स्वखर्चातून उभी केली आहेत. ही फार मोठी गोष्ट आहे. कदाचित महाराष्ट्रातील हा एकमेव आमदार असावा की ज्यांनी स्वखर्चातून एवढे मोठे मोठे रस्ते उभे केलेले असावेत. मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघात केळी हे अतिशय महत्त्वपूर्ण मुख्य असे पीक आहे आणि केळीची वाहतुकीसाठी फार मोठा खर्च शेतकऱ्यांना द्यावा लागतो. या आर्थिक विवंचनेतून त्यांची सोडवणूक करण्यासाठी आमदार चंद्रकांत पाटील यांनी तब्बल बारा ट्रॅक्टर, अठरा टिप्पर हे शेतरस्त्यांच्या कामासाठी चोवीस तास राबवले गेले आहेत. मुक्ताईनगर, बोदवड आणि रावेर तालुक्यामध्ये विविध शेतकऱ्यांच्या या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया ज्या आलेल्या आहेत त्यासुद्धा आपण बघणार आहोत. परंतु खरोखर हे काम करणं अतिशय जिकरीचं आणि कष्टाचं व तेवढंच खर्चिक असताना स्वखर्चातून हे कामं करणे हे खरोखर वाखाणण्यासारखं आहे, अशी प्रतिक्रिया संपूर्ण मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघातून जळगाव जिल्ह्यात. या संदर्भात मी आमदार चंद्रकांत पाटील यांच्याशी ज्यावेळी चर्चा केली त्यावेळी त्यांनी सांगितलं की आमदार फंड व इतर निधीतून खर्च करण्यासाठी तांत्रिक अडचणी असतात, त्यामुळे स्वखर्चातून हा चिखल दूर करण्याचं काम आपण करत आहोत, अशी त्यांनी प्रतिक्रिया दिली. मुक्ताईनगर तालुक्यातील चिंचोल मेहुन शेतरस्ते, वडवे मानेगाव, अंतुर्ली, लोहारखेडा, नायगाव, कोठा, पुरनाड, सुकडी, मेंढोदा, मेंढोळदा, पंचाने, शेमळदा, खामखेडा, महालखेडा, हरताळा, भोटा, घोडसगाव. त्याचबरोबर बोदवड तालुक्यातील मनूर, लोणवाडी, सुकडी, सोमनगाव, वायला, चिंचखेडा, चारठाणा, निमखेडी बुद्रुक, सातोड, कुरा, ढोरमार अशा तालुक्यातील काही गावांसह रावेर तालुक्यातील उदळी पाट रस्ता, निंबोल, ऐनपूर, कांडवेल, भामलवाडी, गहूखेडा, उदळी, मांगलवाडी, तांदलवाडी, बलवाडी, खिर्डी बुद्रुक, सावदा, वाघोदा खुर्द, मस्कावद, सोनदा, भामलवाडी, धामोडी, शिंगाडी, तासखेडा, सिंगत, कोळदा, सुलवाडी, ऐनपूर, विटवा, निंबोल, कांडवेल या अशा विविध गावांसह ढोरमार असे एकूण रावेर तालुक्यातील बावन्न किलोमीटर, मुक्ताईनगर तालुक्यातील पन्नास पॉईंट सात किलोमीटर, बोदवड तालुक्यातील तीन किलोमीटर रस्त्यांची कामे जोपर्यंत मी ही माहिती घेत होतो तोपर्यंत बनलेली आहेत, हे विशेष. स्वखर्चातून शेत रस्ते करणे हे कदाचित महाराष्ट्रातील एखाद्या आमदाराचा पहिला प्रयत्न असावा आणि त्यातल्या त्यात इतक्या मोठ्या प्रमाणावर म्हणजे शंभर किलोमीटरच्या वर एकशे सहा किलोमीटर अद्याप तो काम झालेलं आहे आणि अद्यापही काम सुरू आहे. त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणावर काम करणे खरोखर अतिशय खर्चिक, जिकरीचं आणि तेवढंच हिमतीचे काम आहे. आमदार चंद्रकांत पाटील यांना दमदार हा शब्द संबोधला जातो. कदाचित त्यांच्या या कृती व उक्तीमुळे हा दमदार आमदार शोध श संबोधला जात असेल हे नक्कीच आहे.
हा बैल वेढा खराब होता. बैल चालेना, बैलाच्या पाठीवर लोक पाणी जाय गाड्याच्या, चालता यायचा रस्ताच नव्हता, गाडी कोणतंच वाहन जात नव्हतं.
आता काय आता काय वाटतं रस्ता झाल्यानंतर?
आता परी आता चांगला वाटतो रस्ता,
काय बदल झाला?
भरपूर बदल झालेला आहे. फटफटी शेतापर्यंत जाऊन राहिली आहे अजून, आणखी रस्ता चांगला झालेला आहे, चांगला आहे.
नाव सांगा तुमचं.
दिगंबर चौधरी.
ओके.
हा रस्ता आमचा शेतीचा वहिवाटीचा कच्चा रस्ता होता. या रस्त्याने आम्ही खूप हाल भोगलेले आहे. खूप पाणी साचायचं, बैलजोडी तर चालतच नव्हती. त्याच्यामुळे आम्हाला हा रस्ता करणे जरुरी होते. आम्ही आमदार चंद्रकांत पाटलांकडे गेलो, त्यांना विनंती केली की बुवा आमचा रस्ता जो आहे तो आम्हाला खूप अं, तयार करून पाहिजे, आम्हाला त्याच्या खूप हाल होतात म्हणून. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला निधी जरी नाही मिळाला तरी मी माझ्या स्वखर्चाने तुम्हाला हा रस्ता बनवून देईन, हे तुम्हाला मी वचन देतो.
आले ना.
आणि त्याच्या प- पूर्तीनुसार त्यांनी आम्हाला हा रस्ता बनवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि रस्ता आमचा रस्त्याचं काम आमचं चालू आहे.
तर ट्रॅक्टर आणि अं, ट्रकचा काही विचार नाही करत होते आम्ही, पण माननीय चंद्रकांत पाटील यांनी हा रस्ता आम्ही गेल्यानंतर की बुवा आम्ही माझ्या स्वखर्चातून तरी करून देईल तुम्हाला, आणि तो करून देत आहे. आणि आता आमचे मोटरसायकल पण जात आहे आणि गाडी पण, केळीची गाडी पण आमच्या मेरापर्यंत जाईन, त्याबद्दल आम्ही त्यांचे भरपूर आभारी आहे.
अरे हा रस्ता असा असा दाखवा ना तुम्ही.
मी पंकज पाटील, सावदा येथे रहिवासी. अं, मुंजबुवा ते बहिरामबुवा आणि पुढे अं, कोचूर रस्त्याला मिळत होतो हा रस्ता. या रस्त्यावरती सावदा, कोचूर आणि फैजपूर या तिन्ही शिवाराचे अं, लोक जावयो करत होते. पण या रस्त्यानं आधी बैलगाडा वगैरेही जात नव्हतं. दरवर्षी बैलांचा अं, पाय खराब होत होते, ते होत होते. पण आम्ही आमदार चंद्रकांत भाऊ यांना भेटून या रस्त्याबद्दल बोलणी केली. त्यांनी आम्हाला हा रस्ता त्यांच्या स्वखर्चातून बनवून द्यायचं ठरवलं आणि तो आता बनतोय रस्ता. याच्यामुळे आमचा शेतीचा माल सहजासहजी बाहेर निघतो आहे. ट्रॅक्टर वगैरे मोठी ट्रकही जाऊ शकते आहे. म्हणून त्यांचे खरोखर मनपूर्वक आभार.
थांबा.
माझं नाव नारायण आनंदा पाटील, धांबोळी.
तुम्ही आले त्याबद्दल तुमचे हार्दिक स्वागत करतो. ह्या रस्त्याची आधीची परिस्थिती फार बिकट होती, पण माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते तुषार भाऊ बोरसे, रुपेश दादा, नारायण पाटील यांच्या प्रयत्नातून शेतकऱ्यांच्या त्यांनी परिस्थिती समजून घेतली की या रस्त्याची कशी परिस्थिती आहे. तर त्यांनी ह्या रस्त्याच्या आधी मोटरसायकल पण जात नव्हती, बैलगाडी पण जात नव्हतं, मटेरियल बी बियाणे नेण्याकरता फार अडचण तयार होत होती. परंतु यांनी यांच्या आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी यांच्या स्वखर्चातनं या इथे गिट्टीकरण करून दिलं आणि त्यामुळे इथले धांबोडी कोरदा शिव दोघी शेतकरी या भाऊंचे फार आभारी आहेत.
नाव सांगा, शिवार सांगा, राहणार सांगा.
माझं नाव युवराज पाटील, मी धांबोडीचा आहे, पण आमची धांबोडी कोरदा इथे दोघी ठिकाणी शेती आहे.
माझं नाव प्रफुल्ल हेमंत पाटील, विटवा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. हे आमचं विटवा शिवार आहे. आमचे <clears throat> शेती रस्ते हे आधी खूप गड्ड्यांनी भरलेले होते आणि त्या शेतामध्ये आमच्या माल व्हायला खूप अडचणी यायच्या. शेतामध्ये माल वाहतूक गाडी डायरेक्ट गटावरती जात नव्हती, परंतु आम्ही आमचे श्री आमदार चंदूभाऊ यांना विनंती केली. त्यांनी आमच्या विनंतीला मान ठेवून आमच्या शेती रस्त्यामध्ये खडीकरण करून रोलरने प्रेस करून त्याच्यावर कस टाकून आमच्या शेताला एकदम चांगला रस्ता असा त्यांनी दिलेला आहे. त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत.
करून दिला नाही, परंतु चंदू भाऊंनी हा रस्ता फार महत्वाचा करून दिलेला आहे. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. मी कोणत्याच पक्षाचा माणूस नाही आहे, पण मी एक शेतकरी आहे आणि शेतकऱ्याच्या हिशोबाने मी हे बोलत आहे, नाहीतर कोणत्या पक्षाच्या हिशोबाने मी बोलत नाही आहे. परंतु चंदू भाऊंनी आमच्या गावाचा हा रस्ता फार महत्वाचा रस्ता करून दिला आहे. असा जो रस्ता की अशा जो सुविधा उपलब्ध करून देईल उपलब्ध करून देईल त्यालाच आपण मतदान द्यायला हवं आहे, नाहीतर विनाकारण कोणाच्याही मागे फिरून हवा फिरायला नको आहे. कारण गावाच्या सुविधा फार महत्वाच्या आहे. चंदू भाऊंनी ते उपलब्ध करून दिलं, तुषार भाऊंनी उपलब्ध करून दिलं. आज तुषार भाऊंनी आमच्या शाळेसाठी एक लाख रुपयाचा मुरुम टाकून दिला. मी खरोखर त्यांचं करेल मनात एवढं कौतुक करेल की विचार पण करू शकत नाही की आमच्या गावातल्या लोकांनी पण त्यांचं कौतुक करायला हवं आहे. आणि अशा सुविधा जो उपलब्ध करून देईल त्यांचंच आपण मतदान करायला हवं आहे, त्यांनाच सहकार्य करायला हवं आहे. कारण एका दिवसापुरता नाही आहे, तर आपल्या गावासाठी हा फार महत्वाचा रस्ता आहे आणि सर्व लोकांसाठी फार महत्वाची सुविधा उपलब्ध आहे. म्हणून त्यांना जेवढं होईल तेवढं आपण भविष्यात सहकार्य करणार आहे. मी कोणत्याही पक्षाचा माणूस नाही आणि पक्षाचा सपोर्ट पण करत नाही. जो काम करेल त्यालाच आपण सहकार्य करायला हवं आहे. आज आमच्या शाळेमध्ये त्यांनी एक लाखाचा मुरुम टाकून दिला, जुन्या गावाचा रस्ता पण करून देत आहे. सर्वात महत्वाचा म्हणजे हा रस्ता इतका महत्वाचा होता, आमच्या गावातील नितीन दादा, संदीपदा, बापू कोडी तसेच राहुल कोडी यांनी ही सुविधा उपलब्ध करून दिली, त्यांचेही आभार मानतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.